हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आषाढी एकादशी आता अगदी जवळ आलेली आहे. त्यानिमित्ताने सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या सर्व रेसिपी आषाढी एकादशी निमित्त असणार आहे. खूप साध्या सोप्या पण चविष्ट असणार आहे. त्यामध्ये असणार आहे साबुदाण्याची खिचडी, वरीचा उपमा, उपवासाचे डोसे, साबुदाण्याचे वडे, उपवासाची चविष्ट अशी रताळ्याची खीर, शेंगदाण्याची आमटी किंवा चटणी, सोबतच चिवडासुद्धा घेतलेला आहे. उपवास स्पेशल लाडूसुद्धा बनवलेले आहे, पण तो व्हिडिओ वेगळा असणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि आपल्या चॅनलमध्ये जर कोणी नवीन आलेले असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला डोशांची तयारी करायची आहे. त्यासाठी अगोदरच मी एक छोटी वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा 2 तास भिजत ठेवलेला होता. यामध्ये 2 चमचे शेंगदाणे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि शक्य तितकं थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. डोसे किंवा घावण सहज पसरलं जाईल इतपत पाणी घालायचं आणि फेटून घ्यायचं. झाकण ठेवून एका बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण डोसे आपल्याला सगळ्यात शेवटी बनवायचे आहेत, लगेचच नाही. म्हणजे हे पीठ तोपर्यंत चांगलं भिजलं जाईल वाटलेलं. कढईत तूप घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला साबुदाणा खिचडी बनवायची आहे. तूप सर्व बाजूने लावून घ्यायचं. आता यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे घालून घ्यायचे आहेत. मिरची परतत असताना चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचे तुकडे छान लागतात खाताना. लगेचच यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आहे. मीठ मिरचीमध्ये 2 मिनिटे साबुदाणा चांगला परतून घ्यायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि एक उकडलेल्या बटाट्याच्या फोडी मी इथे घालून घेतलेल्या आहे. सुरुवातीला झाकण न ठेवता 2 ते 3 मिनिट हा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला गरम झाल्यानंतरच गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर झाकण ठेवून साबुदाणा चांगला वाफवून घ्यायचा आहे. साबुदाणा एका बाजूला होत आहे तोपर्यंत वरीचा उपमा बनवायला घेऊयात. जाड बुडाच्या पातेल्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एका हिरव्या मिरचीचे तुकडे, 1 चमचा ओल्या खोबऱ्याचे काप आणि थोडेसे शेंगदाणे चांगले परतून घ्यायचं आहे.
यामध्ये अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. जर तुम्हाला जिरं चालत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. वरीचे तांदूळ किंवा भगर मी अगोदरच स्वच्छ धुवून ठेवलेली आहे आणि आता ती घालून घ्यायची आहे. खोबरं आणि शेंगदाणे चांगलं परतल्यानंतरच वरीचे तांदूळ घालायचे. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे परतत असतानाच अर्ध्या उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत आणि भात किंवा उपमा व्यवस्थित शिजेल इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी कमीही घालायचं नाही किंवा जास्तही घालायचं नाही. आपल्याला लुसलुशीत छान असा उपमा हवा आहे. आता हा भात होतोय तोपर्यंत खिचडी चांगली खालीवर करून घ्यायची आहे. साबुदाणा चांगला भिजलेला असला की खिचडीसुद्धा मऊसूत, मोकळी आणि सुटसुटीत होते. खिचडी व्यवस्थित खालीवर केल्यानंतर पुन्हा यावर मंद गॅसवर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. आता मात्र आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि खिचडी पुन्हा एकदा खालीवर करून यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे खिचडी आतल्या वाफेमध्ये छान मुरली जाते आणि मऊसूत होते. खाताना अजिबात कोरडी वाटत नाही. खिचडी आपली तयार आहे आणि आता भगरसुद्धा शिजत आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला वरीचा उपमा किंवा भगर अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि आता त्याबरोबर खाण्यासाठी आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी भाजलेले शेंगदाणे, 3 हिरव्या मिरच्या आणि मीठ घेतलेलं आहे. पाणी घालून सरसरीत बारीक वाटून घ्यायचं. तुपामध्ये मी जिरं घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्ध्या बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. उकडलेला बटाटा आहे. तुपामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे, मिरच्या आणि थोडंसं मीठ मी त्यामध्ये घातलेलं होतं. तुम्हाला ही चटणी किंवा आमटी जितकी पातळ किंवा घट्ट हवी असेल तितपत पाणी घालायचं आहे. आणि आता हिला चांगलं उकळून घ्यायचं आहे. आमटी चांगली उकळली गेली पाहिजे, मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे ती उतू जाणार नाही. इथे आपली चविष्ट आमटी किंवा शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. डोशांसोबत खाण्यासाठी किंवा वरीच्या भातासोबत, उपम्यासोबत खाण्यासाठी ही चटणी खूपच छान लागणार आहे. आता मी इथे कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक हिरवी वेलची आणि एक काजू बदामाचे तुकडे घालून घ्यायचे आणि व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित परतलं की एका रताळ्याचा किस घालून घ्यायचा आहे. रताळ्याची वरची साल जी आहे ती मी काढून टाकली होती.
आणि एकदम बारीक छिद्राच्या किसणीने किसून घेतलेला आहे. हे थोडा वेळ आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. रताळ्याचा किस थोडा वेळ परतला की तो सॉफ्ट होतो आणि नंतर लवकर शिजला जातो. आणि मंद गॅसवरच परतायचा आहे, करपू द्यायचा नाही. आता यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. मी इथे साधंच दूध घेतलेलं आहे. रताळ्याचा किस आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये खीर हलवत राहायची आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा ओलं खोबरं घालून घ्यायचं. खोबऱ्यामुळे खिरीला खूप छान चव येते. शक्यतो सुरुवातीलाच तुपामध्ये खोबरं परतून घ्यायचं म्हणजे अजून छान लागतं. आता चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. खीर चांगली उकळून घ्यायची आहे. रताळ्याचा किस जो आहे तो चांगला शिजला पाहिजे, मऊसूद झाला पाहिजे. आता यामध्ये एक चमचाभर घट्ट अशी दुधावरची साय घालून घेतली. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता ही खीर आपल्याला थोडा वेळ होऊ द्यायची आहे. रताळ्याचा किस सॉफ्ट झाला पाहिजे, शिजला गेला पाहिजे. आता इथे आपली खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ही खीर अजून घट्ट होणार आहे आणि खूप पौष्टिक चविष्ट अशी खीर होते. खीर तयार आहे आणि आता साबुदाणा वडे बनवायला घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे सॉफ्ट असा भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये खमंग अशा भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून घ्यायचा आहे. 2 ते 3 चमचे मी इथे कूट घालून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. त्यामध्येच मी हिरव्या मिरचीचे बारीक तुकडेसुद्धा करून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर मिरचीचा ठेचासुद्धा यामध्ये घालू शकता. साबुदाणा आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं म्हणजे वड्यांना रंग छान येतो आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं जिरंसुद्धा मी घालून घेतले. अशा पद्धतीने साबुदाण्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत, एकसारख्या आकाराचे, खूप जाड करायचे नाही. एका बाजूला तेलसुद्धा मी लगेचच तापायला ठेवलेलं आहे.
तेल अगोदर चांगलं तापून घ्यायचं आणि नंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे. आणि तेलामध्ये मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, त्यामुळे काय होतं, वडे आपले तळाला चिटकत नाहीत. एक बाजू व्यवस्थित खमंग कुरकुरीत तळली गेली की वडे उलटून घ्यायचे आहेत. खूप खमंग आणि कुरकुरीत चविष्ट असे साबुदाण्याचे वडे आपले झालेले आहेत. रंगसुद्धा वड्यांना खूप छान आलाय. वडे तळताना घाई करायची नाही, गॅस खूप मोठाही करायचा नाही, नाहीतर वडे वरतून लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरच वडे चांगले तळून घ्यायचे आहेत. वडेसुद्धा आपले तयार आहेत. आणि आता सर्वात शेवटी डोसे बनवायला घेणार आहे. तवा अगोदर मीठ आणि पाण्याने पुसून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून पुसून घेतला आहे. आता त्यावर हे डोशांचं पीठ घालून अशा पद्धतीने डोसा पसरून घ्यायचा. खूप छान डोसा पसरला जात आहे, तुम्ही बघू शकता. यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं, म्हणजे डोसा छान खमंग असा भाजला जातो आणि रंगसुद्धा डोशाला छान येतो. डोसा उलटून घ्यायचा आणि दुसरी बाजूसुद्धा छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. डोशाचं पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं होतं, त्यामुळे डोसासुद्धा छान पातळ असा तयार झालेला आहे. आता दुसरा डोसा आपण बनवून घेणार आहोत. मी नंतर थोडंसं पाणी अजून वाढवलं, 1 ते 2 चमचे, आणि त्यामुळे डोसा आपला अजून पातळ झालेला आहे. तेल सोडून घ्यायचं आणि डोसा अलगद उलटून घ्यायचा आहे. एक बाजू व्यवस्थित भाजली की हा डोसा अगदी जाळीदार असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त उपवासालाच नाही तर आपण कधीही असे डोसे बनवून खाऊ शकतो आणि लहान मुलांना तर हे डोसे खूपच आवडतील. यासोबत खाण्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी किंवा आमटी बनवलेली आहे. तुम्ही उपवासाची बटाट्याची सुकी भाजी बनवली तरी चालेल. आता डोसा तयार आहे आणि आता थाळी बनवायला घ्यायची आहे. थाळीमध्ये मी 2 डोसे घेतलेले आहेत. साबुदाण्याचे कुरकुरीत खमंग असे वडे घेतलेत आणि आता मऊसूत मोकळी सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी आणि मधुर चवीची पौष्टिक अशी रताळ्याची खीर घेतलेली आहे.
मऊसूत पौष्टिक असा भगरीचा किंवा वरीचा उपमा इथे मी घेतलेला आहे आणि त्यासोबत शेंगदाण्याची आमटी घेतलेली आहे. या आमटीसोबत किंवा चटणीसोबत डोसेसुद्धा खूप छान लागतात. सोबतच मी उपवासाचे लाडूसुद्धा घेतलेले आहेत. हे लाडू मी घरीच बनवलेले आहे आणि त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे. तुम्हाला आजची एकादशी निमित्त बनवलेली उपवासाची थाळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा आवर्जून प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.